तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर चालला परत व्हाळात. ह्यो बघा, ह्यो एक मी डबो घेतलाय आणि बापू थंय आता कोंबड्याची आतडी लावता, ते तुमका दाखवत नाही. हा, पुढे लावूया. तर व्हाळाच्या बाजूक जाऊन लावता आम्ही. तर चला आता जाऊया. तर बघू शकता बाबूच्या हातात एक डबो हा आणि कोंबड्याची आतडी आहे एका हातात, माझ्या हातात एक हा डबो. तर मिरगाच्या आधी म्हटला एकदा कुर्ले मारूया, पण बाबूकच म्हटलं आज भरपूर दिवसानंतर आपण मागे एक व्हिडिओ बघितला होताच तुम्ही, तेव्हा आम्ही नदीक लावलेले होते. आता आम्ही परत व्हाळा केला, तर बघूया आता काय होतं आता. तर आता आम्ही पहिले आधी आतडी लावून घेतो डब्यात ना, आणि मग व्हाळात ठेवूया डबे आणि डायरेक्ट उद्या सकाळी बघू, चला बघू घेऊया. हेच घेऊया. तर हे बघा, हे दोन डबे आहेत आणि काळ्या पिशवीत आतडी आहे कोंबड्याची. ह्या झाली आहे, तुटली ही, मागे तुटली आहे. भुतुरा ती बघ सरळ आता. तार बरोबर नाही ती. ते ना चांगली शिवूक होई ना. पेचली कशी बाबू?
अरे मागे ना नदी लावलेली होती ना, नदी पावसाळ्यात भरपूर कुर्ले गेले होते, तेव्हा ह्या पेचला आहे बघ. त्यावेळी लय म्हणजे पूर्ण अर्धोडवा पूर्ण भरलो होतो ह्यो.
हे डबे भारी ना ते खोईनींपेक्षा. मित्रांनो, तुम्ही कसे कुर्ले पकडतात ते सांगा कमेंट करून. आता मिरगाचे पण दिवस इले आहेत, पुढे बघूया आपण जसे व्हिडिओ करू गावते तसे करूया. तर ह्यो बघा इकडे खाली आमचं व्हाळ हा. लय प्याचला ना. एक एक डबो कसलो हा बघा, तुम्ही उभो पण राहू शकता वरती.
तर मिरगाची पण तयारी करता होता.
माशांची.
होय.
बघूया आपण मासे, चढणीचे माशांचे पण व्हिडिओ येत. गेल्या वर्षी आपण बनवलेले होते, कांडाळीन कसे पकडले ते तुमका दाखवले होते. लयच पेचली ना आपण. तर आता ह्या फडक्यातनं ना कोंबड्याची आतडी ठेवायची आणि तो फडको आतमध्ये बांधायचो डब्यात. आणि मोचासारखा केलेला आहे बघा ह्या डब्यात. बघा ह्यो डबो आहे ना दादाचो डबो, हे बघा ह्याच्यातनं आतमध्ये गेला ना की हे बघा असं गेला आतमध्ये, बॉटलचं झाकण असतं त्या, त्याने गेली आतमध्ये कुर्ली की परत बाहेर येणार नाही. आणि मग सकाळी हे हे तारे होत ना, ह्यो बांधून घ्यायचो घट्ट, हे बघा, नाही तर ह्यो जोर केला ना असले आतमधनं तर तुटतात बघा हे. आणि मग सकाळी उद्या यायचं आणि तारे सोडायचो, बघायचं आधी हा काय आतमध्ये. तर बाबूचं हे पेचलो हा मोच जरा, म्हणजे सरळ बसत नाही, होल जरा मोठं झालो. ह्याच्यात पण एक आता बघूया बॉटल मोठी बसू काही. हो, ह्यो पण पेचलो ना कुर्ल्यानी, तारी लय मोठे
लय गेलो पावसात.
तेव्हापासून लावलेलेच नाही. हे बघा, ह्यो असं काढायचो आधी पहिलो आतडी लावूच्या आधी. दाखवते तुमका मोज कसो असता तो. हे बघा, ही आपली स्प्राईटची बॉटल असता ना त्याच्यापासून बनवलेलो असतं. हे बघा कापलेला बघा कसा, पुढची साईज असताना त्याका पट्टी पट्टी असे कापायचे आहे बघा, आणि इकडून कुर्ली जाणार. एकदा आतमध्ये गेली डब्यात की बाहेर येणार नाही परत. अशा प्रकारे असतं. पहिले खोईनी असायचे, आमच्याकडे खोईन म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर सांगा कमेंटमध्ये. तर ते असायचे, तर ते आता चिव्याच्या बांबूपासून बनवायचे, ते आता एवढं कोण बनवत नाही. मग ही आता यूट्यूबवर आपण बघला आम्ही आणि आता ह्या बघून केला, पण त्याच्यापेक्षा भारी या झाला. तर बघू शकता ह्यो आपलो व्हाळ आकडे, आता पाणी कमी आहे. गेल्या वर्षी जी रात्रीचे आपण मासे आम्ही पकडला होता ते बघा हय होते ते, पण आता तिकडे तारेच आहे बघा, कुंपण झाला आणि तिकडे झाड पडला आहे. बघा पाणी काय नाही आहे, लय खाली आहे पाणी, नाही तर इथपर्यंत असतं पावसाळ्यात. तिकडे लावून होऊन दे, तर तुमका दाखवत नाही. थोडंसं व्हाळ बघूया आपण. आणि व्हाळात काय होता, जास्त प्रमाणात घनच असतात आणि ते कांदा टाकले ना की लागतात कांडाळी.
त्यामुळे जास्त कांडाळ कोण टाकत नाही, कारण फुगलेला पाणी असतं, वाहत नसतं जास्त. आणि नदीक बघला जाता तर भरपूरच पाणी आहे. तर मित्रांनो बघूया पावसा मिरगातले पण चढणीचे मासे किंवा खेकडे जो व्हिडिओ येत तो पण तुम्ही बघा.
कांडाळी तयार झाले, कांडाळी पण दाखवूया.
हा, कांडाळी पण तयार केल्यानं आपलं मेन मासेमारी. कांडाळी पण झाले बाबू विनू.
हा, चालू.
तर मित्रांनो कांडाळी नाहीच होते हो, म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही लास्ट बघला असाल व्हिडिओ कांडाळी मासे पकडलेले, पण तेव्हापासून कांडाळी नाही होते हो. आमच्याकडे ना पाण्यात हुदा असतात, हुदा म्हणजे सिल्क असतात ना, जसे समुद्राच्या किनाऱ्यावर, म्हणजे त्या टाईप असतात, मांजरांसारखी अशी तोंडा असतात त्यांची. ती काय करतात, आम्ही जेव्हा कांडाळी टाकला ना नदीत की ती फाडून टाकतात आणि मग कांडाळी जास्त दिवस टिकत नाही. तर ते गेल्या वर्षी नवीन बाबून बांधल्या नव्हते, तो काढलं ह्या केला नाही, खाल्या नाही त्या हुदानी, त्यामुळे मासे लागले ना की त्यांना आयता भेटता खाऊ, त्यामुळे ते फाडून टाकतात सगळे आणि खायच्या काही घेऊन जातात. मग तसे घेऊन गेले आणि ते फाडलं आणि त्यापासून बाबून काय मग बनवलाच नव्हतो कांडाळ. तर आता नवीन विणल्यानं ते तुमका डायरेक्ट मिरगात दाखवू, कारण आता जर टाकला आणि फाडल्यानंतर मिरगात काय मिळवचा नाही परत, म्हणून आधी नाही टाकत आहो. मिरगात तुमका दाखवू चन्नीचे मासे आम्ही कांडाळीन कसे पकडतात ते. तर एक डबो बाबूचं बांधून झालो हा, आणि आता दुसरं बांधता. भाऊ एका टायमिंगला त्या डब्यात किती गेले आहेत कुर्ले हो?
25 गेले, 25 गणपतीतच.
मोठे हो की बारके हो?
मोठं.
तर ह्या डब्यात ना मित्रांनो 25 गेले एका टायमिंगला, म्हणून तो मोच ना रात्रभर ते राहतात कुर्ले आतमध्ये आणि मग सरळ ठेवत नाही, पेचतात पण ते. तर आता हळूहळू व्हिडिओ दाखवू आम्ही तुमका, तुम्ही पण जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा. तर पाऊस पण मित्रांनो भरपूर लागलो मागचे 5-6 दिवस, आणि इकडे बघू शकता ह्या बघा रान पण इला, नाहीतर एवढ्यात लागायचं नाही. आणि ही सगळी शेतीची जागा तुमका मी प्रत्येक व्हिडिओत अकडे इले की दाखवत आहे. ती बघा तिकडे गुरात चरतात आणि पूर्ण शेतीची जागा तिकडून पासून पूर्ण ह्या पट्ट्यापर्यंत. आणि नदीक जर लयच पाणी इला ना तर त्या वरच्या साईडपर्यंत पाणी असं, शेती सगळी पाण्याखाली. तो एक आपलो व्हाळ इलो असो थंय जॉईन झालो आणि ह्यो तिकडनं इलो पारकरवाडीतनं.
मागचे 5-6 दिवस भरपूर पाऊस लागलो आणि तेव्हा व्हिडिओ केलं आहे मी, तुमका स्टार्टिंगला थोडं दाखवलं आहे तर बघा. सगळी जण माका विचारत असतात की तुझं व्हिडिओ कसं येत नाही काय, तर काम पण असतं थोडा, त्यामुळे नाही जमत व्हिडिओ करू. आणि रेसिपीचे व्हिडिओ म्हणजे आईची तब्येत पण थोडी बरी नसता मधी मधी, त्यामुळे रेसिपीचे पण व्हिडिओ येत नाही. तर करणार आता चालू हळूहळू, तुमका जसं जमत तसं दाखवू, कारण मी भरपूर व्हिडिओतना सांगलं की आता येतील व्हिडिओ, आता येतील, पण तो टाईमच भेटत नाही किती केलं तरी. पण आता बघूया लवकरात लवकर पावसातून जरा काम आमचं कमी झालं की तुमका जास्तीत जास्त पावसाळ्यात काय काय असतं आपल्याकडे कोकणात तुमका दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. तर दोघोला डब्यातनं झाले या आतडी घालून, तर आता जाता खंय लावूया बघू,
लावूया. खाली टाकूया थंय एक थंय एक लावूया.
थंय चल, थंय मागे गावलेले. ठीक आहे. तर आता झाले दोघोले लावून, तर जाता. आणि एकदा ह्यो दादाचो आणि अकडचो डबो तो चांगलो हा ताट, बाबूचो पण चांगलो हा, फक्त मोत जरा हे हा. बघू शकता जे झाड केवढा पडला तर बघा, हैसून पूर्ण इथपर्यंत हा. व्हाळाचा ब्रिज बघा, आता पाणी वाहत पण नाही, अजिबात नाही पाणी तुंबलेला. ह्यो अकडे लावूया वरती, ह्यो तुझो हा ना, ह्यो दादाचो तकडे घे खाली. मागच्या वर्षी इला होता ना तेव्हा एकदम मोकळी जागा होती, आता सगळा तर गच झाला.
पडला
तकडना नाही का होता त्या साईडना, तकडना तकडना त्या पहिलाडसून
नाही पहिला लावणार हय लिबो हय टाकू
तर जागाच नाही ना. पण काय करूया मग,
थंय टाकूया ह्याच्या ह्या झाडाखाली.
चल मग चल. तर हय मित्रांनो झाड पडला, हय एक मोठा झाड होता तर पडला खाली. तर आता आम्ही वरच्या साईडला बघता एकदा, हय गावात जाव, थंयसून उतार खाली,
हे पण जागा असं थंय नाही.
चल काहीतरी. हय ना आमची गरवी बसूची जागा आहे बघा, हय आम्ही गरवी बसता. बघ बाबू गेलो खाली, बाबू चांगला वजा ठेव.
तकडे लावू होई होती थंय थंय.
तिकडनं येतील वर. लय गचपट होता.
ठीक आहे, लाव ते. भर ते का नाही हा. आता लाकूड येऊचा नाही वर. भिजशी बघ. भात वर नाही होते. पावसाळ्यात ना या सगळा भरलेला असता. आता बघा काय अजिबात पाणी नाही. आता चालू होत पावसाळो. दगड बिगड ठेवला नाही व्यवस्थित. हे बघ, एकतरी पाखरू बा माट्टा.
और येतात वर ना.
हौर नाही, हौर एवढा जाता. दे हात दे, तो हात दे. चला, एक लावून झालो आहे डबो खाली, तर वरती एक ठेवला, तो लावूया. तर मिरं गेलो ना मित्रांनो की आतमध्ये पोरा होतं कुर्ल्यांची आणि मग कसं तरी वाटता डबो बिबो लावू की हे होतं. आणि चढणीच्या टायमिंगला कसा पाण्यात आपण त्यांका अशा धुवून घेऊ शकता. तर म्हणून म्हटलं आधी डबे लावूया. बघूया आता तुमच्या आशीर्वादानं काय भेटतं आता. ह्यो काय लावूया?
वरती ला, तिथे जाऊ.
काय
तिथे जाऊ.
तकडे चल मग.
नाही ना जाता.
है ना?
हो.
मी खचू येऊ मग?
तू कसं आहे, वरना येईलच तो त्या.
तकड ना जाशीत होय ना?
मी जाते.
जाता मग. थंय ना येते हा. तर बाबू तो बघा तकडे गेलो हा खाली, मी ब्रिजवर आहे. तर तकडे लावूच्या वरती वरच्या साईडला तकडे. तर तो थंय ना जाणार पाण्यात ना, तर मी वरच्या साईडनं येते. म्हणजे इकडनं भात शेतीची आपली जागा आहे ना थंयसून.
तर मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांका शेअर करा व्हिडिओ आणि तुम्ही पण सबस्क्राईब केला नसला तर सबस्क्राईब करा. तर असेच आपले व्हिडिओ नवीन नवीन तुमका बघू गावतील. जसं शॉर्टला कॉमेडी व्हिडिओ तुम्ही जास्त सपोर्ट करता ना, तसं ब्लॉगला पण करा. तो बघा ते खाली या वर तकडना येतलं. चला आपण थंय जाऊया पुढे. तर येतो तो डबल लावताना तुमका दाखवू गावचा नाही, कारण तो खाली आहे पाणी आहे. हे बघा पाणी हयसून खोल जरा. हे बघा हय लावतं, लाव लाव. आमका खंय तो दिसत नाहीस पण काट्यात ना. सकाळी किती वाजता येऊया? तर हय जरा पाणी या. हे बघा हय. चला तुझं तू लावून येऊन दे आता वरती. आता दोघोले डबे लावून झाले आहेत. तर आता आपण उद्या सकाळी येऊया आणि तुमका सकाळी दाखवतोय आपणा काय होता, म्हणजे काय भेटत की नाही ते सकाळी बघूया. चला तर चला मित्रांनो, आता सकाळ झालेली हा आणि चाललो आता व्हाळात. बघूया काल जे डबे लावले ना त्याचं काय होतं आता. तर चला आता व्हाळातच जाऊया डायरेक्ट. मेन कलाकार चलता पुढे. आता इला व्हाळावर. म्होवाचो की मास्क्यो, म्होवाचो मास्क्यो की हो. तकडे एक पहिलो लावला होतो, आधी बघूया. खंय लावला होतो दिसतात वर ना. तर हय एक पहिलो लावलेलो होतो, तुम्ही बघलास का? अजून वर कर ट्रॅक.
पाऊस इलो.
गेलेत, गेलेत.
मित्रांनो, खालच्या साईडीक लावला ना डबू, कायच नाही गेला, एक पण नाही गेली. माका माहिती होता, कारण पाणीच नाही एवढं व्हाळात. असं ठेवलेलं लावून बाबून थंय एक लावला ना, त्याच्यात तरी बघूया काय, नाही तर काय मग प्लॅन पीस काढलं समजायचं. मित्रांनो, ते आपण डब्यात काय नाही भेटला, आमचा पचका झाला शेवटी. एवढी मेहनत घेऊन काय उपयोग नाही. तर तुमका पुढच्या वेळेला तरी व्हिडिओ दाखवीन कुर्ले, कारण व्हाळातला पाणीच कमी झाला होता आणि शक्यता कमी होती, तरी पण म्हटलं लावून बघूया. तर चला, आता काय बोलणार.